नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत दिवाळीपूर्व लातूरकरांसाठी आलेल्या खास भेटीबद्दल. पुणे ते लातूर अशी विशेष रेल्वे सेवा सुरू होत आहे. पण ही एक फक्त ट्रेनची बातमी नाही, तर यामागे आहे प्रवाशांचा मागणीचा आवाज, रेल्वेच्या व्यवस्थेतील बदल आणि मराठवाड्यांच्या विकासाशी जोडलेला मुद्दा. चला तर मग करूया विषयाला सखोल विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ स्किप न करता आजची माहिती पाहूया. काय मध्य रेल्वेने जाहीर केले आहे की सव्वीस सप्टेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पुणे हडपसर लातूर अशी विशेष रेल्वे धावणार आहे. गाडी क्रमांक झिरो एक चार दोन नऊ लातूर ते हडपसर सुटणार आहे सकाळी साडेनऊ वाजता लातूरहून, पोहोचणार दुपारी साडेतीन वाजता हडपसरला. याच्यामध्ये जे थांबे आहेत ते हरंगुळ, धाराशिव, बार्शी टाउन, कुर्डुवाडी, जेऊर आणि दौंड. याची सेवा असणार आहे सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार. गाडी क्रमांक झिरो एक चार तीन शून्य हडपसर ते लातूर असणार आहे. सुटणार आहे दुपारी चार वाजून पाच मिनिटांनी हडपसरहून आणि पोहोचणार रात्री साडे नऊ वाज नऊ वाजून वीस मिनिटांनी लातूरला. थांबे असणार आहे त्याच्यामध्ये दौंड, जेऊर, कुर्डवाडी, बार्शी टाउन, धाराशिव आणि हरंगुळ. आणि सेवा भेटणार आहे आपल्याला सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवारी. ट्रेन का आवश्यक होती आपल्याला? Why it is important for us? Marathwada आणि पुणे यामध्ये प्रवासाची प्रचंड मागणी आहे. शिक्षण, नोकऱ्या, व्यवसाय, आरोग्यसेवा यासाठी हजारो लोक रोज प्रवास करतात. सध्याच्या गाड्या कमी आणि कायम भरलेल्या असतात, त्यामुळे लोकांना तिकीट मिळणं खूप अवघड आहे. प्रवाशाकडून सातत्याने मागणी होत होती की लातूर पुणे मार्गावर आधी गाड्या चालवाव्या. फक्त दोन महिन्यासाठी आहे, कायमस्वरूपी नाही. आठवड्यात केवळ चार दिवसच थांबणार, त्यामुळे मागणीच्या तुलनेत अपुरी आहे. फक्त एकच रेक ट्रेन सेट उपलब्ध असल्याने तांत्रिक अडचण आल्यास सेवा बंद होऊ शकते. मोठ्या शहरामध्ये जसे की पुणे, दौंड, कुर्डुवाडी गाड्यांची गर्दी आधीच जास्त असते, त्यामुळे या गाडीसाठी स्लॉट मिळवणं फार कठीण असणार आहे. त्यामुळे यावरती आव्हाने आणि मर्यादा आपल्याला काय येणार आहे. फायदा काय होईल? थेट हडपसरपर्यंत सेवा मिळेल, त्यामुळे पुणे शहरात पोहोचायला सोपं होईल. आपल्या वेळेची बचत होईल. थांबे मर्यादित असल्याने प्रवास तुलनेने अधिक जलद होईल आणि यामुळे गर्दी कमी होईल, इतर गाड्यांवरील ताण कमी होईल. दिवाळी प्रवास, सणासुदीला कुटुंबासोबत घरी जाणं यामुळे काय होणार आहे, आपल्यासाठी सोपं होणार आहे आणि आपल्या त्या रेल्वेमुळे खूप फायदा होणार आहे. मग परिणाम काय असणार आहे? स्थानिक विकास जो आहे, लातूर, धाराशिव, बार्शी या भागातील विद्यार्थ्यांना आणि कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आर्थिक फायदा काय होणार आहे? व्यापारी आणि उद्योग जगतासाठी जे मालवाहतुकीचा अप्रत्यक्ष फायदा आहे तोही होणार आहे. त्यामुळे सणासुदीला सेवा सुरू करून सरकार आणि रेल्वे प्रशासन लोकाभिमुख निर्णय घेत असल्याचा संदेश याकडून आपल्याला मिळणार आहे. याच्यामध्ये मराठवाडा वर्सेस पश्चिम महाराष्ट्र काय असणार आहेत? अनेक वर्षापासून मराठवाड्याला दुय्यम वागणूक मिळते अशी तक्रार होती. या निर्णयामुळे ती भावना थोडी कमी होऊ शकते.
कारण प्रवाशांना ही सेवा तात्कालीन दिलासा आहे, पण दीर्घकाळासाठी नियमित गाडी आवश्यक आहे. लातूर पुणे मार्गावरील नवीन डब्यांची भर, रेनी गाड्या आणि दुहेरी सेवा यांची गरज खूप आहे. रेल्वेचा फोकस मुंबई पुणे किंवा मुंबई नागपूरहून जास्त असतो, तर मराठवाड्यातील मागणी लक्षात घेतल्यास अधिक गुंतवणूक करावी लागते. पुणे ते लातूर विशेष रेल्वे सेवा ही दिवाळी गिफ्ट म्हणून नक्कीच स्वागतार्ह आहे, पण या गाडीला कायमस्वरूपी स्वरूप मिळालं तर प्रवाशांना खऱ्या अर्थानं दिलासा मिळेल. प्रवासी मागणी, स्थानिक विकास आणि राजकीय दबाव या सगळ्यांच्या संगमातून ही ट्रेन सुरू झाली आहे. आता पाहणं राहिले की रेल्वे प्रवाशांना हा निर्णय फक्त हंगामी ठेवते की कायमस्वरूपी करते. तर मंडळी, हा होता पुणे लातूर विशेष रेल्वे सेवेसाठी सविस्तर विश्लेषण. तुम्हाला काय वाटतं, ही सेवा कायमस्वरूपी असावी का? कमेंटमध्ये तुमचं मत जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन टॉपिकमध्ये.